नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या Marathi Express या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या निकाल येत आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून संपूर्ण महाराष्ट्र हा टी व्हीच्या समोर बसलेला असणार आहे आणि आता महायुतीचे हे तेरा मंत्री पराभवाच्या छायेमध्ये आहेत. उद्या कळणार आहे काय, कोण निवडून येत आहे, कोण पराजित होत आहे. परंतु आत्ताची समीकरणं आणि परिस्थिती जर का आपण पाहिली तर हे तेरा मंत्री सध्या पराभवाच्या छायेमध्ये दिसत आहेत. सगळ्यात सुरुवातीला गोष्ट करूयात येवल्यामधनं छगन भुजबळ मराठा विरुद्ध ओबीसी आंदोलनात ओबीसींचा चेहरा असलेले छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार टीकेची झोड घेतलेले छगन भुजबळ. छगन भुजबळ यांच्या विरोधात शरद पवारांनी मराठा कार्ड खेळलेला आहे. ओबीसींच्या विरोधात मराठा चेहरा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी आंदोलन आणि त्याचा परिणाम या येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जाणवणार आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेले छगन भुजबळ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं ही निवडणूक लढतायत आणि ते मराठा आरक्षण आंदोलन, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाची नाराजी त्यांच्यावरती असल्याचं बोललं जात आहे. तर ओबीसी समाज हा पूर्ण ताकदीने छगन भुजबळ यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. पण सध्या पराभव हा होणार नाही, परंतु कमी लीड या लीडने छगन भुजबळ निवडून येतील असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. मागच्यासारखी लीड, मोठी लीड मिळवणं सहज शक्य होणार नाही, परंतु पराभूत मात्र होणार नाही असा छगन भुजबळांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यातल्या त्यात छगन भुजबळ आणि शरद पवारांनी खेळलेलं मराठा कार्ड श भुजबळांच्या विरोधातलं ते किती कामं येतं आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेले छगन भुजबळ हे पराभवाच्या छायेमध्ये सध्या तरी दिसत असले तरी ओबीसी एकवटलेला आहे महायुतीच्या सोबत आणि छगन भुजबळांच्या सोबत. तर मंडळी, पुढील जागा आहे ती म्हणजे सिल्लोड विधानसभा मतदारसंघातली. विद्यमान आमदार आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेले अब्दुल सत्तार हे सध्या पराभवाच्या छायेमध्ये दिसतायत असं म- मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील काही मंडळींचं म्हणणं आहे, त्याचबरोबर काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सुरेश बनकर यांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिलेली आहे आणि सुरेश बनकर हे भाजपमधून काही काळाआधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलेले आहेत. त्यामुळे सुरेश बनकर यांच्या पाठीशी मोठा जनसमुदाय असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत अब्दुल सत्तार. मंडळी, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर आणि संपूर्ण मराठवाड्यात आरक्षण आंदोलनाचं जे लोण पाहायला मिळालं ते मराठवाड्यात देखील पाहायला मिळालं आणि छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं. या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार अशी ज्या वेळेस इच्छा काही मंडळींना होती त्यासाठी तब्बल पंचवीस ते सव्वीस उमेदवारी अर्ज हे भरण्यात आलेले होते. पण मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचं आवाहन केल्यानंतर ते अर्ज मागे घेण्यात आले आणि सुरेश बनकर यांनी एक सुटकेचा निश्वास त्यावेळेस सोडला, कारण मराठा समाजाचं प्राबल्य हे सुरेश बनकर यांच्या पाठीशी उभं राहण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे अब्दुल सत्तार हे पराभवाच्या छायेमध्ये जाऊ शकतात. ते सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्याचमुळे लोकसभेला जो रावसाहेब दानवे यांचा पराभव झालेला होता त्या पराभवामध्ये अब्दुल सत्तार यांना कारणीभूत ठरवण्यात आलेलं होतं. कल्याण काळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधनं विजयी झालेले होते आणि अब्दुल सत्तार यांच्यावरती मोठं खापर त्यावेळेस फोडण्यात आलेलं होतं. परंतु अब्दुल सत्तार यांनी काही दिवसांपूर्वी एक जागा जर गेली तर दानवेंना दोन जागा महागात पडतील अशा आशयाचं विधान केलेलं होतं. हा आशय लक्षात घेत रावसाहेब दानवे यांनी मतदानाच्या काही दिवस आधीपासून दिलजमाई करण्यास सुरुवात केलेली होती आणि कुठलंही हार्ड असं वक्तव्य त्यांनी सत्तारांवरती केलं नव्हतं. त्याचा फायदा सत्तारांना यावेळेस बस होणार आहे, परंतु मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याचा जो फटका रावसाहेब दानवे यांना बसला होता त्याचा फायदा मात्र बनकर यांना यावेळेस होताना दिसतो आहे आणि त्याचमुळे काही अंशी अब्दुल सत्तार हे पराभवाच्या छायेमध्ये असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्व विधानसभा मतदारसंघ. पूर्वमध्ये इम्तियाज जलील जे दोन हजार चोवीसची लोकसभा लढले, पराभूत झाले. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेमध्ये त्यांनी विजय मिळवला. छत्रपती संभाजीनगरच्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामधनं ते खासदार झाले होते. एम आय एमचे दोन खासदार गेले होते, त्यातले इम्तियाज जलील हे खासदार होते आणि हेच इम्तियाज जलील आता अतुल सावे यांच्या विरोधात पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं मोठी तगडी लढत देतात. मंडळी, यावेळेस देखील या ठिकाणी देखील मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकारणाचा, असा समाजकारणाचा मराठा विरुद्ध ओबीसी आंदोलनाचा परिणाम या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळतोय.
याच पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं अतुल सावे यांनी ओबीसी समाजाला एकवटण्याचं काम मोठ्या शिताफीनं केल्याचं बघायला मिळालंय. परंतु मोठी ताकद असलेलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील यांना पूर्वमधनं जी निर्णायक अशी आघाडी मिळाली होती, लीड मिळाली होती, त्या बेसिसवरती मध्यमधनं न लढता त्यांनी पूर्व विधानसभा मतदारसंघ निवडला आणि पूर्वमधनं त्यांनी उमेदवारी मिळवली, पूर्वमधनं ते लढले आणि याच लढतीचा परिणाम अतुल सावे जे जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना पराभवाच्या छायेमध्ये घेऊन जाणारी ही गोष्ट त्यांच्यासाठी ठरली. तर उद्याच्या निकालाच्या दिवशी ओबीसी मतदार बांधवांनी अतुल सावे यांच्यासोबत किती मोठा विश्वास दाखवलेला आहे ते बघायला मिळणार आहे. त्यातल्या त्यात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत नि, नि, मतदानाच्या एक दिवस आधी इम्तियाज जलील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत मराठा मतदारांना साथ घातलेली होती. ती साथ किती कामाला येते आणि अतुल सावे हे पराभवाच्या छायेतून बाहेर येतात का हे उद्या कळणार आहे. सध्या तरी या काही मुद्द्यांमुळे अतुल सावे यांची लीड कमी होताना दिसते आहे. त्यामुळे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं अतुल सावे हे पराभवाच्या छायेमध्ये निश्चितच बघायला मिळतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम विधानसभा मतदारसंघ. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते, मंत्रिपद दर्जा असलेले संजय शिरसाट यांचा हा मतदारसंघ आहे. काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपमधून राजू शिंदे यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला होता आणि तेच राजू शिंदे मोठ्या ताकदीनं पश्चिम विधानसभा मतदारसंघामधनं दोन हजार चोवीसची निवडणूक लढलेल्या आहेत आणि त्यामुळे संजय शिरसाट हे देखील मंत्रिपद दर्जा असलेले प्रवक्ते सध्या पराभवाच्या छायेमध्ये बघायला मिळतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे जामनेर. जामनेर विधानसभा मतदारसंघामधनं गिरीश महाजन जे मंत्री आहेत महायुती सरकारचे ते पराभवाच्या छायेमध्ये दिसतात. गिरीश महाजन यांनी मराठा आरक्षण आंदोलनात एक निर्णायक भूमिका ठरवलेली होती. संकटमोचक म्हणून त्यांना फडणवीसांकडनं, युती सरकारकडनं मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी पाठवण्यात आलेलं होतं. त्यांच्या शब्दाला मान देत मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण देखील सोडवलं होतं. परंतु नंतर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे हे रिॲक्ट झाले आणि गिरीश महाजन यांच्यावरती त्यांनी आगपाखड केली, त्याचा परिणाम त्यांना या जामनेर विधानसभा मतदारसंघामधनं बघायला मिळू शकतो. त्यांच्या विरोधात दिलीप खोडपे हे उमेदवार देण्यात आलेले आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या जामनेर विधानसभा मतदारसंघामध्ये निर्णायक अशी मराठा समाजाची संख्या आहे आणि मराठा समाजाचं नाराजी ही गिरीश महाजन यांना भोवणार असंच बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे मंत्री असलेले गिरीश महाजन हे पराभवाच्या छायेमध्ये सध्या दिसत आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे तानाजी सावंत यांचा भूम परांडा विधानसभा मतदारसंघ. आरोग्यमंत्री राहिलेले तानाजी सावंत हे सध्या मोठ्या पराभवाच्या छायेमध्ये बघायला मिळतात. त्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे. ओमराजे निंबाळकर यांच्या विजयामध्ये मोठा वाटा उचललेले राहुल मोटे हे आता ओमराजे यांच्यासाठी एक निर्णायक भूमिका लोकसभेमध्ये राहुल मोटेंनी घेतलेली होती, तशीच निर्णायक भूमिका यावेळेस ओमराजे हे राहुल मोटेंसाठी घेणार. महाविकास आघाडीकडनं त्यांना तिकीट मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले होते. भूम परांडा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार तानाजी सावंत आणि आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंत हे सध्या पराभवाच्या छायेमध्ये दिसतायत. मोठी ताकद ओमराजे निंबाळकरांची राहुल मोटेंच्या सोबत असल्याने आरोग्यमंत्री तानाजी सावंतांसाठी हा गड राखणं मोठं आव्हान बनलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या निकालामध्ये तानाजी सावंत कशा पद्धतीनं फाईट देतात, आपलं संघटन मतदारसंघावरती असलेली पकड कशा पद्धतीनं समोर आणतात ते देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे संजय राठोड यांचा. संजय राठोड हे मृदा आणि जलसंपदा मंत्री आहेत. त्यांच्या विरोधात माणिकराव ठाकरे हे उभे आहेत आणि माणिकराव ठाकरे हे अतिशय मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील मतदान आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होऊ शकतात असा अंदाज आहे. दिग्रस विधानसभा मतदारसंघामधली ही लढाई आहे, अतिशय मोठी लढाई आहे. संजय राठोड विरुद्ध माणिकराव ठाकरे अशी लढाई आहे. मराठा विरुद्ध ओबीसी कार्ड हे देखील या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातली ही लढाई आहे. मराठा ओबीसी आरक्षणाचा एक मोठा परिणाम या मतदारसंघामध्ये देखील जाणवणार आहे. त्यामुळे संजय राठोड ज्यांच्यावरती मोठे आरोप या मागच्या पाच वर्षात झाल्यात आणि या आरोपांमुळे त्यांना मंत्रिपद गमवावं लागलेलं होतं. ज्यावेळेस महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते होते, नंतर शिंदेसोबत आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना मृदा आणि जल हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. एक मोठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि राठोड त्याचबरोबर बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे संजय राठोड हे एक ताकदवार नेते आहेत. दिग्रस विधानसभा मतदारसंघामधनं ते लढतात आणि याच मतदारसंघामधनं माणिकराव ठाकरे आपली मोठी ताकद घेऊन आहेत. त्यामुळे दिग्रस विधानसभा मतदारसंघामधनं संजय राठोड हे पराभवाच्या छायेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. दीपक केसरकर मंत्री राहिलेले आहेत आणि हे दीपक केसरकर सध्या पराभवाच्या छायेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. विशाल परब आणि राजन तेली या दोनही दिग्गज नेत्यांच्या विरोधात ते ही निवडणूक लढतात. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामधनं महायुतीचं वातावरण हे सावंतवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर कोकणातला हा भाग आहे आणि येथे नारायण राणे यांचं देखील मोठं वर्चस्व आहे. त्यांची मदत निश्चितच दीपक केसरकर यांना होणार आहे. परंतु काही दिवसांपूर्वी राजन तेली आणि विशाल परब विशाल परब आणि फडणवीस यांच्या दरम्यान झालेली कॉल रेकॉर्डिंग मोठा चर्चेचा विषय ठरलेली होती. त्या कॉल रेकॉर्डिंगचा परिणाम हा दीपक केसरकर यांच्या निवडणुकीवर निश्चित होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महायुतीचे आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार दीपक केसरकर हे पराभवाच्या छायेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, पुढील मंत्री आहेत गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील हे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढतायत. त्यांच्या समोर गुलाबराव देवकर यांचं तगडं आव्हान असणार आहे आणि पारंपरिक गट हा गुलाबराव देवकर यांच्या सोबत एकत्र झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामधनं पाणी पुरवठा मंत्री असलेले गुलाबराव पाटील यांच्या विरोधात पारंपरिक गट हा एकत्र झालेला आहे. गुलाबराव देवकर यांच्या सोबत तो गेल्याने गुलाबराव पाटील यांना पराभवाच्या छायेमध्ये बघितलं जात आहे. उद्याचा निकाल हा निश्चितच मोठ्या प्रमाणात महत्त्वाचा असणार आहे गुलाबराव पाटील यांच्यासाठी. गुलाबराव देवकर हे विजयाच्या दिशेने जाण्याची चिन्ह सध्या दिसत आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. सत्यजित पाटणकर यांनी मोठी टफ ही सध्या शंभूराज देसाई यांना दिलेली आहे. उत्पादन शुल्क मंत्री असलेले शंभूराज देसाई या पाटण विधानसभा मतदारसंघामधनं लढतायत. गुलाबराव देव, हर्षल कदम आणि सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकरांचं मोठं तगडं आव्हान त्यांना असणार आहे. पाटणकर विरुद्ध पाटणकर अशी ही लढाई आहे. शंभूराज देसाई जे मराठा आरक्षण आंदोलनात एक महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावलेली होती. युती सरकारकडनं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी खूपदा चर्चा केलेली होती आणि हेच युतीचे मंत्री, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई सध्या पराभवाच्या छायेमध्ये दिसतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघ.
पहिल्याच फटक्यात एक मोठा नेता शरद पवारांनी आपल्या गळाला लावलेला होता. ते कागल विधानसभा मतदारसंघामधनं कागलमधनं घाटगे विरुद्ध मुश्रीफ अशी मोठी लढाई यावेळेस होती आहे. शरद पवारांची ताकद शिवाय घाटगे राजे यांची ताकद ही मोठी ताकद कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि एक अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. युतीमध्ये मंत्री असलेले, वैद्यकीय शिक्षण मंत्री असलेले हसन मुश्रीफ कागलमधनं यावेळेस पराभवाच्या छायेमध्ये दिसतात. शरद पवारांची ताकद पश्चिम महाराष्ट्रातली आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरमधल्या राजे घराण्याची ताकद ही घाटगे यांची ताकद मुश्रीफांना मोठं तगडं कडवं आव्हान ही कागलमधनं देत आहे. त्यामुळे पराभवाच्या छायेत हसन मुश्रीफ हे सध्या बघायला मिळतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचा मतदारसंघ, आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. सहकार मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील हे पराभवाच्या छायेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दिलीप वळसे पाटील यांच्यासाठी यांच्या विरोधात एक तगडी सभा शरद पवारांनी आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घेतलेली आहे आणि त्याचाच परिणाम यावेळेस दिलीप वळसे पाटलांना पराभवाच्या छायेमध्ये घेऊन चालल्याचं बघायला मिळत आहे. तर मंडळी, पुढील आहेत संजय बनसोडे. संजय बनसोडे हे देखील अतिशय महत्त्वाच्या मंत्रिपदावर आहेत आणि त्यांना देखील पराभवाचा सामना करण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर अशा पद्धतीनं सुधाकर शृंगारे संजय बनसोडे यांच्या विरोधात ही निवडणूक लढतायत. क्रीडा मंत्री राहिलेले संजय बनसोडे हे मराठवाड्यातील एक महत्त्वाचे मंत्री आहेत आणि मराठवाड्यातला जो महत्त्वाचा फॅक्टर आहे मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढ्याचा फॅक्टर आणि त्याचा परिणाम संजय बनसोडे यांच्या निवडणुकीवर मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे तेरा मंत्री आहेत हे पराभवाच्या छायेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, हा केवळ एक अंदाज आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.